बेस्ट अपघात घटना असतानाच घाटकोपरमध्ये देखील एक टेम्पो चालकाने भाजी मार्केटमध्ये घुसवून पाच जणांना चिरडल्याची घटना घडली आहे घाटकोपरच्या चिरागनगर मार्केट मध्ये ची ही घटना घडली आहे या घटनेत प्रीती रितेश पटेल या महाराष्ट्रातील महिलेचा जागेच मृत्यू झाला आहे तर रेश्मा शेख मारुफा शेख तोफा शेख आणि मोहरम अली अब्दुल रहीम शेख हे पादचारी जखमी आहेत या प्रकरणी चालक उत्तम बबन खराद याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे चिरागनगर मार्केटमध्ये शिरतानाच अचानक चालकाचे नियंत्रण सुटले आणि त्याने बाजारात आलेल्या पाच जणांना चिरडले स्थानिकांनी जखमींना राजवाडी रुग्णालयात उपचारासाठी नेले घटनास्थळी घाटकोपर पोलीस दाखल झाले आणि त्यांनी चालक आणि टेम्पोला ताब्यात घेतले आहे रात्री उशिरा यापर्यंतचा तपास पोलीस करत होते घाटकोपर के चिराग नगर में आज इवनिंग जो है साढ़े छः के दरमियान छोटा टेम्पो जो है उसका एक्सीडेंट हुआ है उसमें एक महिला की मौत हुई है और चार महिला इंजर्ड है आ, पुलिस ने जो है आ, जो व्हीकल और जो ड्राइवर उसको हमने पुलिस के कस्टडी में लिया है आगे की छानबीन चल रही है तो ये ये भी कहा जा रहा है कि ड्राइवर नशे में कुछ ऐसी जानकारी Uh, उसके आणि कुछ फिजिकल uh, इश्यू थे तो अभी हमें हमी बारे में इन्वेस्टिगेशन चल रहा राहत घाटकोपर uh, चिरागनगर येथे आज संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान जे आहे एक छोटा uh, टेम्पो जो uh, चालकाचं नियंत्रण uh, हरवल्यामुळे जे आहे की एक अपघात घडलेला या आहे यामध्ये एक महिला मैत झालेली आहे आणि चार ज्या आहेत महिला ज्या आहेत इंजर्ड आहेत इंजुअर्डची जी तब्येत आउट ऑफ डेंजर आहे आणि होपफुली त्यांना डिस्चार्ज वगैरे मिळून जायला आहे सदरचा जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर आणि वाहन आपल्या ताब्यात आहे पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे ड्रायव्हरने काही नशा वगैरे केलं होतं का किंवा त्याला फिट आल्याचं सांगितलं जातं नेमकं काय प्रायमरी माहिती त्याला फीटचा त्रास आहे आणि तो फीटचा कदाचित त्या अटॅकमुळे तो त्याचं नियंत्रण असावं असं प्रायमरी माहिती आहे अधिक तपास चालू आहे